परिस्थितीनं कितीही खचवलं तरी खचायचं नसतं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पुन्हा उभं राहायचं असतं, ते पण थाटात. आणि अगदी अशी ही वाक्य जरी बोलायला सोपी वाटत असली तरी ती एखाद्याच्या वास्तव जीवनात खूप संघर्ष करणारे असतात आणि संघर्षमय असतात. याचं उदाहरण जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत मनकर्णवाडी येथील लोणार वस्तीच्या विलास गेंडच्या घरी. विलास गेंड हा बघायला गेलं तर गो गोपालकृष्ण विद्यालयाचा विद्यार्थी, दहावीची परीक्षा पास झाला, परंतु त्याच्याकडे जर बघितलं तर तो असताना अंध आहे, त्याची बहीण देखील अंध आहे, आई देखील एका डोळ्यानं अंधच आहे. एकंदरीत ही परिस्थिती प्रतिकूल आहे आणि त्या प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीवर मात करत त्यानं दहावीच्या परीक्षेत दहावीच्या बोर्ड परीक्षेत त्यानं बासष्ट टक्के मार्क मिळवून एक चांगलं यश संपादन केलेलं आहे. त्याचीच कर्म कहाणी आणि सत्य कहाणी जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
जिद्द, कष्ट आणि चिकाटी असली तर यश हमखास मिळतंच, हे वाक्य तंतोतंत खरं करून दाखवलं आहे मनकर्णवाडी येथील लोणार वस्ती विलास गेंड नावाच्या विद्यार्थ्यानं. लहानपणी तिसरीच्या वर्गात असतानाच नियतीच्या क्रूरतेनं विकासाचे डोळे घालवले. लोधवडेमधून गोकुळाष्टमीनिमित्त कुस्ती बघण्यासाठी गेलेल्या विलासला अचानकच अंधपणा आला. त्यानंतर देखील त्यानं खचून न जाता वडिलांचं कोणत्याही प्रकारचं पाठबळ नसताना शिक्षण घेण्याची जिद्द बाळगली. आई एका डोळ्यानं तर बहीण लहानपणापासूनच पूर्णपणे अंध आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यानं मुक्त विद्यापीठाच्या म्हसवड केंद्रातून पदवीचं शिक्षण देखील घेतलं. सध्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विलासला रेल्वे परीक्षा द्यायची असल्यानं दहावीची परीक्षा पास होणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यानं दहावीची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. गोंदवले खुर्दच्या गोपालकृष्ण विद्यालयातून सतरा क्रमांकाचा फॉर्म भरला आणि अभ्यासाला सुरुवात केली. अंध असल्यानं मोबाईल व्हॉइसच्या साह्यानं रोज पहाटे अभ्यास सुरू केला. परीक्षेचा पेपर लिहिण्यासाठी रायटरची मदत घेतली आणि यंदाच्या त्या दहावीची बोर्ड परीक्षेत बासष्ट टक्के गुण मिळवून यशस्वीरित्या उत्तीर्णही झाला. डोळस लोकांच्या डोळ्यात अंजन घालणाऱ्या विलासच्या या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.